प्रताप जाधव यांच्या घरी ऑपरेशन चर्चा करतो असं आहे की खासदार कोणत्याही पक्षाचा असेल तर संसदेमध्ये त्यांची मैत्री असते जसं विधानसभेत आमदार कोणत्याही पक्षाचा असगा तरी एकमेकाशी प्रेमाचे स्नेहाचे संबंध असतात त्यातून आमचे मित्र प्रताप जाधवसाहेबांनी जर खासदारांना निमंत्रित केलंच असेल तर याचा अर्थ त्यांनी तिथं भोजन केलं त्यांचं मीठ खाल्लं म्हणजे मिठागं ते जागणारच आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्या शिवसेनेत ते जाणारच असं एकदम मला वाटतं की वातावरण होणं काही ना योग्य नाही मित्रमित्र म्हणून एकमेकाला भोजनागा बोगण्याची पद्धत असते आणि तीन खासदार भेट घेत आणि समजा ते आग आहेत तर तुम्हाला एक अडचण असण्याचं काही कारण चांगली गोष्ट घेतल्याशिवाय त्यांना भेटायला जाऊ नका असं सूचना आदित्य ठाकरे यांनी दिलेल्या असं आहे खरं तर अशी सूचना ना भाजपच्या नेत्यांनी एकमेकाला द्यावी ना शिवसेनेच्या मैत्री तर टिकवावी ना एवढं अजून महाराष्ट्राचं राजकारण बिघडवण्यासाठी ने नेत्यांनी काम करू नये एकमेकाशी प्रेमाने ते राहत असतील तर राहू दिलं पाहिजे विचारी वैचारिक गडाई ती निश्चित योग्य आहे पण व्यक्तिगत गडाई ही अयोग्य आहे चांगली गोष्ट आहे ना मी तो ना जर सद्विवेक स्वागत तर कोणी स्वतःहून करतो तेही आमच्या पक्षात का कोणी जर त्यांच्या पक्षात गेला तर दरवाजा थोडी बंड करतात तेही पक्षात प्रवेश देतात या अगोदरही आपण बघितलं आहे ना मग नितेश राणे असं म्हणतात की सरपंचांना निधी देणार महाविकास आघाडीच्या सरपंचांना निधी देणार कशाचा निधी विकास कामाचा जो निधी आहे वित्त आयोगाचा निधी हा पक्षावर आधारित कधीच नसतो वित्त आयोगाचे पैसे ग्रामपंचायत का गा गा थेट येतात हा राज्यसुद्धा त्या पैशाला हात घाऊ शकत नाही हा काही विशेष कामं करायचा असेल विशेष निधी द्यायचा असेल तर हा अधिकार निश्चितपणे राज्य सरकारच्या मंत्र्यांना असू शकतो पण वित्त आयोगाचे पैसे हे तर थेट केंद्रातून येतात मंत्र्यांना असं बोललं पाहिजे नाही असं आहे की त्यांनी कोणत्या परिस्थितीत ते बघत हे जोपर्यंत माझं माहीत नाही तोपर्यंत का नितेश राणे वगैरे असावेत एखाद्या ग्रामपंचायतीने जेव्हा एखाद्या विकास कार्याला अडवलं किंवा विकास कार्याची अनुसी दिली नाही आणि तो काँग्रेसचा किंवा महाविकास आघाडीचा सरपंच आहे म्हणून सरकारच्या कामागं जर तो थांबवणार असेल तर मग जशागत तसंच आहे बीज तो बेर असे आहे जर तुम्ही वाईट वागाल सरपंच म्हणून महाविकास आघाडीचा प्रतिनिधी म्हणून जर राज्य सरकारच्या कामागात थांबाल तर असं उत्तर त्या जिल्ह्याचा पालकमंत्र्यांनी देणं हे काही मग गैर नाहीये राजन साडे तर मग काय त्याच्यात काय अशा अनेक लोक प्रवेशासाठी येत आहेत त्यांचं स्वागतच केलं पाहिजे शेवटी आपण काही दरवाजा बंद करायचा आहे का प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे की शेअर्स कोणाकच द्यायचे नाही असं काय ठर आहे का त्यांना बोलवायची आवश्यकताच नाही तुमची विचारधारा तुमच्या कामाची पद्धत हे लोकांना आकर्षित करते शेवटी जी विचारधारा विकासाच्या संदर्भात आहे विश्वगौरव देशगौरव नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात अजितदादा का अग आहेत जेव्हा राहुल गांधींचं नेतृत्व आणि नरेंद्र मोदींचं नेतृत्व तुम्ही दोन सेकंद स्वतःच डोळे मिटून बघा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहे तुमच्या चेहऱ्यावर एक आनंद येईल आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय राहुल गांधीजी आहे विचार करा नाही तुमच्या चेहऱ्यावर टेन्शन एकदम माझं नाव बदलवलं कारण तुम्ही विचारस्त शे मांडता देशहिताचे विचार कुठं मांडता पत्रकारांना विचारता तू कोणत्या जातीचा तू कोणत्या जातीचा या देशाचं स्वप्न हजारो शहिदांनी जात पाहून फासावर गेलं का नेताजी सुभाषचंद्र बोस आपलं आयुष्य त्यांनी दिलं आय सी एस जागेगा तरुण मनात विचार केला असता तर अंबानी अदानीपेक्षाही जास्त पैसे कमवता आले असते इतकी प्रचंड प्रखर बुद्धिमत्ता होती देशासाठी प्राण करणारे सुभाष बाबू काय जात पाहून देशासाठी राजगुरूंना गरम तव्यावर आमच्या शहीद राजगुरु कधी बर्फाच्या गादीवर बर झोपोग गा। कधी गावामधला सर्व मैगा त्यांच्या डोक्यावर टाकगा तरी आमच्या शहीद राजगुरूंनी भारत माता की जय वंदे मात्र म्हणणं नाही काय जात पाहि मला असं वाटतं की राहुल गांधीजी या सर्व शहीदांनी जो विचार मांडग त्याच्या विरोधात काम करताय कृती करताय आचरण करताय आणि मग अशा प्रसंगात लोकांना वाटतं कुठं राहुल गांधी साहेबांचं नेतृत्व आणि म्हणून लोक आमच्याकडे येत असतील तर विभीषण रावणाच्या गंकेत असताना सुद्धा विभीषणाने वनवासात असणार का रामाची बाजू का घेत गई त्याचा अर्थ विभीषणाने रावनागा सोडायचं नाही असं तुमचं मत असणार आहे का विभीषणाने रावनागा सोडलं कारण दृष्ट विचाराचा निपात करण्याची या देशाची परंपरा आहे आणि त्यासाठी सख्या भावागा सोडण्याची ही परंपरा आहे इथं कुठं नातक होत आहे मग सावंत यांचा मुलगा दोन उलटले तरी न्याय भेटत नाही हो याचा त्याचे याचा कधी कधी आश्चर्य वाटतं की तिथं ते विमान घेऊन गेले विमान कुठं उडतं कसं उडतं या गं परमिशन गाठतं ए टी सी गा माहीत असतं विमान कुठं चाललं आहे म्हणून त्यांना शोध गावणं सोपी होतं इथं हा कोणी जो हो गुंड प्रवृत्तीचा राक्षसी प्रवृत्तीचा व्यक्ती गायब आहे तो देशात गा कोण्या कोपऱ्यात घे गा तर कधी कधी याच्यामध्ये उशीर लागतो याचा अर्थ एकमेकाची तुलना केलीच पाहिजे आपल्या बुद्धीचं तेज दाखवलंच पाहिजे असं काही ठरलेलं आहे का नाही जनतेच्या प्रश्नासाठीच तर तुमच्यासारख्यांचे पक्ष पुढे जनतेचे प्रश्न सोडवायचे आहे म्हणून तुम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला असता तर जनतेनी महाविकास आघाडीला आशीर्वाद दिला असता लोकसभेच्या निवडणुकीनंतर तुमचा अहंकार पाहून रावणाने सुद्धा म्हटलं असतं महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे पाहून रिस्ते मे तू हे आम्हाला बाप गत आहे म्हणून एवढा अहंकार लागला होता खाते काय वाटप करायचे ही मुख्यमंत्री अकरा अकरा ही मुख्यमंत्री जो उठला तो पोलीस अधीक्षकांना फोन करायचा आणि बघा होम मिनिस्टर माय हु आणि जो तो एकमेकाच्या जेलमध्ये टाकायच्या गोष्टी करायच्या एकनाथ शिंदे यांच्या सत्कार सोहळ्याला प्रकाशात येण्याचा खरं तर काही कट्टी कार्यक्रम आहे का इथं काय काय चालू आहे राजकारणामध्ये हो की आमच्या खासदारांनी अरे मोठं मन ठेवा एवढ्या हो, इतक्या छोट्या मनानी कधी राजकारण केलं जातं का उद्या उद्धवसाहेबांचा वाढदिवस असेल तर मी लेखीपत्र पाठवतो त्यांना शुभकामनांचं याचा अर्थ काय मला वाटतं की इतक्या कोत्या मनाचं राजकारणाने राजकीय नेत्यांपासून जनतेनी निश्चितपणे अशा नेत्यांना धडा शिकवलं पाहिजे आमचा कुठं गेला काय आपल्या विचारावर श्रद्धा नाही आपल्या विचारावर विश्वास नाही आपल्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही इतका संशय आश्चर्यजनक आहे सर अजित पवार यांनी सुरेश देसाई दिली नाही असं माहिती समोर येते सुरेश देसाई यांनी काही दिवसापूर्वी मगही भेट की नाही अजितदादानी ब्यस्त रायगे तर भेट देत नाही याचा अर्थ काही माझ्याशी राग आहे का रा नंतर दोन दिवसांनी फोन घेऊ का कधी येता म्हणून तर असं छोट्या छोट्या गोष्टीतून एकमेकाच्या संदर्भात ओ पूर्वनियोजित कार्यक्रम असतो कधी कधी अजितदादा शेवटी या राज्याचे अतिशय मोठे नेते आहे त्यांचे स्वतःचे कार्यक्रम असतात अशा कार्यक्रमाच्या प्रसंगी अजितदादानी भेट मागित घ्यावं कदाचित म्हटलं असेल असं दोन दिवसांनी भेटू म्हणून एकदम अजितदादा आता सुरेश दसांची भेटच घेत नाही अजित दादा अतिशय समंजस नेते आहेत आणि अजित दादा अस कधीच वागणार नाही सोलापूरकर छत्रपती शिवाजी महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वक्तव्य केलं होते तर पुण्याच्या आयुक्त असं म्हणतात की प्रथम दर्शनी गुन्हा दाखल होऊ शकत नाही आता तो कायद्याचा अभ्यास त्यांना जास्त आहे त्यांनी काही कायद्याचा अभ्यास केला असेल पण व्यक्तिगत रीतीने वाटतं की निश्चितपणे गुन्हा दाखल होऊ शकतो असं माझं व्यक्तिगत मत आहे कारण ज्या पद्धतीने मन दुखावण्याचं काम केलं जातं त्याच्यावर आणि कमीत कमी त्यांनी लेखी माफीनामा देऊन या संदर्भामध्ये पुन्हा असं वक्तव्य होणार नाही याची काळजी तर निश्चितच घेतली गे पाहिजे ठाकरे यांनी आज शरद पवार हे मग माहीत नाही त्यांचं मी तर तुम्हाला परवाही सांगित ग महाविकास आघाडीच्या नेत्यांनी असंच वागलं पाहिजे एकमेकाविषयी असेच द्वेषाचं बीज पाहिजे म्हणजे याचा फायदा जनतेगावी हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं